मला जरा टाईट थांबू दे.
हे असं मध्ये कॉमेडी काहीतरी करतात.
नाही बोलू ना तिकडं, थांबा एक मिनिट.
नाही, असं असं थोडं क्रॉस करा. हां हां, बरं बरं बरं.
बोला मॅडम, बोला. नाही नाही, बोला. अं, बोला काय तर महाराष्ट्राच्या आरसा न्यूजचं संपादक सोमनाथ खिलारे बोला.
महाराष्ट्राच्या आरसा न्यूज या चॅनलचे संपादक सोमनाथ भाऊ खिलारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे आरसा न्यूज चॅनलचे संपादक माननीय सोमनाथ भाऊ खिलारे हे जनतेचा आवाज ज्या प्रकारे प्रखरतेने समाजामध्ये, समाजातील प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचवलं जातात, त्यांच्या त्या कार्यकुशल नेतृत्वासाठी आमच्याकडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. त्यांची त्यांच्या पाठी खंबीरपणे आम्ही पाठीशी आहोतच. तसंच समाजातील सर्व नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन त्यांच्याकडून सेवा करून घ्यावी ही सदिच्छा त्यांच्या वाढदिवसानिमित्त व्यक्त करतो.
नक्कीच तुम्ही बघताय की आज अ, भरपूर असं प्रेम आणि भरपूर असं सत्कार केला जातोय. अ, धर्मवीर कामगार संघटनेच्या प्रियंकाताई गाडे मॅडम, तसेच आपले अ, पनवेल शहर प्रमुख आपले अ, राकेशजी गोंधळी, आपले त- विशाल तावरे पनवेल तालुका अध्यक्ष, या लोकांनी इथं बोलून जे मला मान सन्मान आणि माझं जे बर्थडे विश केला आहे, मी त्यासाठी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचं कोण म्हणणार आहे?
हॅपी
तुम्हीच.
हा? तू बोल ना
सगळं तुम्हीच करता आता सगळं तुम्ही आहात.
तुम्ही
शॉर्ट. मी कसं म्हणणार, मला मारतील धरून.
कोण मग तेवढा व्हिडिओ आधी माने का बोला.
अमोल करायचं माझे सोमनाथला
करा.
Okay.
कापतो म्हणजे ठीक आहे.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Somnath sir, happy
अहो, आता आम्ही
happy
birthday to you.
Amol photo आला का बरोबर?
Me video काढतोय.
कापू का?
हम्म.
माका
लय लांबून चालतो ते. हम्म. हा ना सगळं एवढं आपलं संपवायचे, थांबू जरा, संपवतो सगळं कार्यक्रम संपवतो. दादा ये, आयो दादा ये ना इकडे.
एवढं
तावरे साहेब या इकडे या.
व्हिडिओमध्ये.
पण तुम्हाला अजून चालतो, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. अमोल ये जरा, राकेशला मोबाईल दे. थांब, थांब, थांब. मोबाईल दे राकेशला.
हम्म.
अमोल सर्वचे आपले घे ना, आम्हाला अर्धाच चावतो रे. ठीक आहे.
नाही नाही, माझं नाव खूप.